आणि कशी झाली तुळजापूरची निवडणूक?
चांगली शांततेत झाली. लोकांनी राजाचा विश्वास ठेवून प्रामाणिकपणे आमचे सर्व उमेदवार जेवढे निवडून आले तेवढे आणि मला अध्यक्षपदाला माझ्या मनापेक्षा जरा कमी लीड मिळाली, तरी पण लोकांनी भरपूर यश दिलं आहे.
तुमच्या उमेदवारीवरून सुरुवातीपासून वाद झाला, शेवटपर्यंत संघर्षच राहिला.
संघर्ष नाही म्हणायचं, लोकांचा विश्वास आहे. संघर्ष कसं म्हणणार तुम्ही? विजयी झालो मी आणि संघर्ष झाला का? आणि एकदम शांततेत इलेक्शन पार पडलेलं आहे.
शॉर्ट झाला, शॉर्ट 36.
तर म्हणून चुकला म्हणून काय त्याला कुणाशी चुकणार तुम्ही? लोकांच्या मनात मी होतो, त्यामुळे विजय माझा झालेला आहे की कधी बाहेरच येत नव्हते. मग इलेक्शन पुढं माझी त्या गोष्टीचं फक्त चर्चा केली, दुसरं काय केलं? खासदारापासून त्या आमदाराला गल्लीपर्यंत गेलो लागलं, हे पण विजय माझा झाला ना.
स्वतः ओमराजे निंबाळकरांनी तुमच्यावर वारंवार टीका केली.
त्यांना बोलण्याशिवाय काय येतंय का? जे जीवनात त्याने स्वतः काय केलं, बापाच्या फक्त पोळ्याला लाटा लागली. त्यानं काय केलं? आम्ही इथं पहिल्यापासून आज चौथी टर्म आम्ही निवडून आलो. लोकांमध्ये हा आम्ही म्हणून निवडून येतो.
भाजपच्या वतीने तुम्हाला उमेदवारी ज्यावेळेस दिली गेली त्यावेळेस असं सांगितलं की एका गुन्ह्यातील आरोपीचं.
नाही बाबा, तुम्हाला काही अडचणी जातो हो पत्रकार.